आप देख रहे हैं K1 news Maharashtra, जिंतूर. जिंतूर येथे गरजू विद्यार्थ्यांना सायकलीचे मोफत वाटप. टाले दाम्पत्याचे पुढाकार. जिंतूर. आम्हाला आज खूप भारी वाटतंय. आमच्या नव्या सायकलची खूपच छान आहेत. शाळा दूर असली तरी आता चिंता नाही. आता आम्हाला शाळेत पायी जाण्याची गरज नाही. नवीन कोरी सायकल हातात धरून मोठ्या आनंदात समोर उभे असणारे ते दोन विद्यार्थी बोलत होते. बोलता बोलता सायकलींची घंटी जोरात वाजवणाऱ्या त्या विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद स्पष्ट दिसून येत होता. दरम्यान जिंतूर तालुक्यातील दगडचौक येथील दुर्गम भागातून पायपीट करत शाळेत जाणाऱ्या मुलांना सायकली मिळाल्याने त्यांच्या पालकवर्गाने समाधान व्यक्त केले. सामाजिक वारसा जतन करणारे पुणे येथील समाजसेवक व युवा उद्योजक मुन्ना लक्ष्मीकांत टाले आणि सौ सुरेखा शेवाळे टाले यांनी त्यांच्या मदत निधीतून जिंतूरचे माजी नगर अध्यक्ष प्रतापराव देशमुख यांच्या उपस्थितीत दगडचौक येथील वैजीनाथ भगत व कृष्णा मगर या विद्यार्थ्यांना सायकलीचे दिनांक 26 रोजी जिंतूर जालना महामार्गावरील प्रिंट हब या कार्यालयात मोफत वाटप करण्यात आले. दरम्यान यावेळी माजी नगराध्यक्ष प्रतापराव देशमुख, संपादिका सौ सुरेखा शेवाडे टाले, युवा उद्योजक मुन्ना लक्ष्मीकांत टाले, पत्रकार सचिन रायपत्तीवार, महेश बाबाराव देशमुख, रतनदीप शेवाडे, शेख अलीम, सरपंच परमेश्वर ढोणे, सुधाकर साबळे, अरुण भगत, भगवान मगर, सौ सुवर्णा मगर, सौ गोदावरी भगत, महेश देशमुख यांची उपस्थिती होती. या मदतीबद्दल पालकाकडून टाले दाम्पत्याचे खूप आभार व्यक्त करण्यात आले. K1 Maharashtra, बाबा राज के साथ, जिंतूर.
च्या जिंतूर सेलू मतदारसंघातील आमचे जवळचे सहकारी आदरणीय लक्ष्मीकांत टाले उर्फ मुन्ना टाले, मेट्रोचे एडिटर आणि जवळजवळ एक 6 महिन्यापासून मी पाहतो, जवळ एक वर्षापासून की हे टाले दाम्पत्य जिंतूर सेलू मतदारसंघात असो की जिंतूर शहरात सातत्यानं कुठला ना कुठला उपक्रम राबवायला आणि खरोखरच या दाम्पत्याची उल्लेखनीय कामगिरी आहे. आणि त्यांना आपल्या जिंतूर शहराच्या नाही नसून तर तालुक्याच्या वतीनं आपण यांना एक शाबासकीची थाप या ठिकाणी द्यायला पाहिजे की आज एडिटर असून सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर आहेत आणि कुठल्याही गोष्टीमध्ये कुठल्याच गोष्टीची कमतरता त्यांच्यामध्ये नाही. म्हणून खरोखरच त्यांचं मी आज मनापासून अभिनंदन करतो की आज जिंतूर तालुक्यातील दगडचोप या ग्रामीतले दगडचोप गावातले लाभार्थी, ते छोटे छोटे मुलं, जवळजवळ मला वाटते पाचवी सातवीचे मुलं, त्यांना शाळेत जायसाठी या ठिकाणी सायकल यांच्या वतीनं या ठिकाणी यांना भेट देण्यात आली. पण खरोखरच असला उपक्रम कुठल्या मोठ्या आमच्या राजकीय पदाधिकाऱ्यांना आतापर्यंत नसन केला स्वखर्चातून, म्हणून त्यांचं खरोखरच या ठिकाणी मी मनापासून कौतुक करतो आणि येणाऱ्या काळात त्यांना माझ्या मनापासून शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी मला बोलावलं, मान सन्मान दिला, याबद्दल त्यांना धन्यवाद देऊन माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.